पारनेर शहरातील शिवाजी रोड येथील एका इमारतीमधील गाळ्याचा ताबा मिळवण्यासाठी बबन व्यवहारे यांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गाळ्याचा ताबा मिळण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आलंय. पारनेर शहरातील शिवाजी रोड येथील नगरपंचायत घर नंबर 1148 जुना मिळकत नंबर 560 मधील इमारतीमधील 10x20 हा गाळा शैलेंद्र डहाळे व त्याची पत्नी सुजाता डहाळे यांनी भाडेतत्वावर घेतला असून सदर करारनाम्याची मुदत संपुष्टात येऊन देखील ते गाळा खाली करत नाही. यासाठी वारंवार पोलीस प्रशासन व नगरपंचायत यांच्याकडे तक्रार देऊनही कुठलीही कारवाई होताना दिसत नाहीये. यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो असून जोपर्यंत गाळ्याची किल्ली मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा गाळा मालक बबन व्यवहारे यांनी दिलाय. यावेळी रघुनाथ खामकर, गौरव व्यवहारे, सुनील कुमटकर, मंगल कुमटकर आदीसह कुटुंबातील व्यक्ती उपस्थित होते. सदर गाळ्यामध्ये शैलेंद्र डहाळे व सुजाता डहाळे यांनी दिव्य लेडीज शॉपी याऐवजी आभूषण ज्वेलर्स या नावाने दुसरा व्यवसाय सुरू केला होता. सदर जागेचा करारनामा आम्ही दर 11 महिन्यांनी पुन्हा नूतनीकरण करीत होतो. शेवटचा करारनामा दिनांक 1/10/2023 रोजी संपुष्टात आलेला आहे. तरी काळा किल्ली गाळा खाली करण्याची सूचना दिली होती. या ठिकाणी माझ्या मुलाला नोकरी नसल्यामुळे व्यवसाय सुरू करण्याची सूचना दिली तरी डहाळे यांनी जाणून बुजून गाळा खाली कामे नकार करत आहे व गेली 1 वर्षांपासून भाडे देखील देत नाही. उलट दमबाजी करत सोने चांदी चोरल्याचा खोटा गुन्हा तुमच्या विरुद्ध दाखल करीन अशी धमकी देत आहे. शैलेंद्र डहाळे हे गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती असून त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. गोरेश्वर पतसंस्थेचा गोल्ड व्हॅलीवर असून बोगस बनावट सोने दाखवून पारनेर येथील गोरेश्वर पतसंस्था या संस्थेच्या कर्जदारांना बनावट सोने खरे असल्याचा दाखला देऊन पतसंस्थेची करोडो रुपयांची फसवणूक केली आहे. याबाबत पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे. याबाबतच सर्व तक्रारी पारनेर पोलीस स्टेशन तसेच पारनेर नगरपंचायत कार्यालय येथे अर्ज दाखल केलेला आहे. तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाहीये. आमचे कुटुंब गरीब स्वभावाचे असल्याने याचा गैरफायदा सदर गुंड प्रवृत्तीचा इसम घेत आहे. तरी त्याच्या ताब्यात असलेला गाळा खाली करून मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा बबन व्यवहारे यांनी यावेळी दिलाय.
श्री बबन नाना व्यवहारे, पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा शेतकरी असून, रहिवासी असून माझा पारनेर शिवाजी रोड पारनेर या ठिकाणी एक घर नंबर 560 नवा एक 11 ठिकाणी घर आहे. त्यापैकी 10 बाय 20चा गाळा शैलेंद्र डहाळे या इसमास भाड्याने दिला होता. तर त्यांचा करारनामा रद्द करार हा 29/2/24ला 29/2/2024ला संपला आहे. करार संपून एक वर्ष झाले तरी भाडे सुद्धा दिलेले नाही व भाडे न दिल्यामुळं आम्ही त्याला विनंती केली का आमचा गाळा खाली करून दे. त्यांनी देऊन दिलं होतं बा 3 महिने भाडे जर नाही दिलं तर मी करार रद्द होऊन मी भाडे नाही दिलं तर मला त्या ठिकाणी राहता येणार नाही असं त्या कुठे नोटीस नाही तर राहता नाही असं ते त्यांनी करार नमूद केलेलं नाही. परंतु अजूनही तिने आम्हाला गाळा खाली करून दिलेला नाही. तरी सदर व्यक्तीला आम्ही वारंवार विनंती केल्या, सगळ्या लेखी अर्ज दिले, पोलीस कंप्लेंट वगैरे केल्या, त्या कुठल्याही प्रकारच्या कंप्लेंटला आम्हाला दाद न मिळता, कुठलीही दाद न मिळता तिने आमच्या कुठं सहानुभूती न दाखवता त्याच्यावर कुठलीही कारवाई न होता त्याला तसंच प्रकारचे पाठिंबा त्या प्रशासनाने दिला आणि आम्हाला आतापर्यंत कुठल्या प्रकारचा न्याय मिळाला नाही, गाळा खाली करून मिळाला नाही, कुठलं भाडे त्यानंतर आम्हाला दिलं नाही. तर हा रद्द लेख त्याचा दिल्यानंतर तो काय म्हणत आम्हाला माहीत नाही. प्रशासनाला आम्ही विनंती केली तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, आम्हाला आमचा गाळा खाली करून द्या. तरी तो काय गाळा खाली करून मिळाला नाही. म्हणून आम्ही आता निर्धार केला मी तर माझा गाळ्याची किल्ली खाली करून माझ्या गाळ्याची किल्ली मला या ठिकाणी मिळेपर्यंत मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तरी कुठल्याही प्रकारचे सगळ्या आणि माझ्या समोर भ्रष्टाचार निर्मूलन समिती या भ्रष्टाचार निर्मूलन समिती विरोधी लोक आंदोलनाचे अध्यक्ष श्री पाचरणे, चंद्रकांत पाचरणे हे सुद्धा माझ्याबरोबर त्या ठिकाणी त्यांचे पत्र सुद्धा आपल्या ठिकाणी संघटनेचं पत्र आम्ही दिलेलं आहे.
FIR कारवाई नाही.
कलेक्टर साहेबांना दिले, DSP साहेबांना, पारनेर पोलीस स्टेशनला, अशा सर्व ठिकाणी नगरपंचायत पारनेर यांना सुद्धा आम्ही सर्व वेळोवेळी कल्पना दिली. तरी कुठल्याही प्रकारचा आम्हाला आज वगैरे या आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद न होता व त्याच्यावर कारवाई न होऊन आम्हाला आमचा गाळा खाली करून मिळालेला नाही. तर सोमालकीचा गाळा आहे आमचा आणि त्या सोमालकीच्या गाळ्यामध्ये आम्हाला न्याय मिळून आमचा गाळा खाली करून मिळावा.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.